तीस जून रोजी Pune जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली परिसरामध्ये वारकऱ्यांची एक गाडी पंढरपूरच्या दिशेनं निघालेली होती. विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी जात होती. पण मात्र पहाटेची वेळ झाल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी चहा पिण्यासाठी एका हॉटेलजवळ गाडी थांबवली आणि गाडी थांबवल्यानंतर त्या ठिकाणी चहा घ्यावा असं त्यांना वाटलं. पण मात्र त्या ठिकाणी चहा पिण्यासाठी थांबलेले असतानाच पाठीमागून मोटरसायकलवर दोन तरुण आले. त्यांनी त्यांच्याजवळचे चाकू कोयते काढले आणि थेट त्या वारकऱ्यांच्या गळ्याला लावले. त्यांच्या डोळ्यामध्ये मिरच्याची पुडी टाकली आणि त्यांच्या अंगावरचे सोन्याचे दागिने लंपास केले, घेऊन फरार झाले. पण मात्र ते सगळं करत असताना त्या वारकऱ्यांसोबत असणारी जी एक तरुणी होती, अल्पवयीन होती, त्या तरुणीला त्या दोघा जणांनी उचललं आणि आडबाजूला अंधाराचा फायदा घेत त्या तरुणीसोबत दोघा जणांनी नको ते कृत्य केलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. आता या घटनेमुळं एक संतापाची लाट आजूबाजूच्या परिसरामध्ये उसळलेली होती, कारण की वारकरी हे पंढरपूरच्या दिशेनं निघालेले होते आणि त्या गुन्हेगारांनी त्या तरुणीसोबतच अशा पद्धतीनं केल्यामुळं लोकांच्या भावना तीव्र झाल्या होत्या आणि पोलिसांच्या विरोधात एक संतापाची लाट देखील उसळलेली होती. कारण की कायद्याचा धाक आता गुन्हेगारांना राहिलाय का नाही असा प्रश्न निर्माण झाला होता. म्हणून पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतलेली होती आणि काही तासामध्येच त्या आरोपींना पकडण्याची सुरुवात देखील केली होती. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा छडा लावला, तपास केला, आजूबाजूच्या परिसरामध्ये लावलेले सी सी टी व्ही कॅमेरे तपासले, तेव्हा पोलिसांना आरोपींची ओळख पटली आणि थेट पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या देखील आवळल्या. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे Pune जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे तीस जून दोन हजार पंचवीसची. तीस जून दोन हजार पंचवीस रोजी वारकरी हे पंढरपूरच्या दिशेनं एक गाडी घेऊन या रोडवरून निघालेले होते. पण मात्र वाटेतच त्यांना चहाची तलप लागली. पहाटेची वेळ होती, मध्यरात्र झालेली होती, म्हणून त्यांना चहा पिण्यासाठी त्या ठिकाणी थांबावं असं वाटलं आणि थांबल्यानंतर त्या ठिकाणी दोन तरुण आले आणि त्या दोन तरुणांनी त्यांच्या गाडीचं आडवी लावली आणि त्या ठिकाणी हातामध्ये कोयते घेऊन त्यांच्या डोळ्यामध्ये मिरचीची पूड टाकून त्यांचे दागिने लंपास केले आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या एका तरुणीसोबत जबरदस्ती केली आणि फरार झाले, पसार झाले. आता आजूबाजूला अंधार होता, त्यांना ओळखणारं कोण नव्हतं, काही नव्हतं आणि अशा पद्धतीची घटना घडल्यामुळं परिसरामध्ये एकच खळबळ उडाली होती.
पोलिसांनी तपास चालू केला. आजूबाजूला लावलेले सी सी टी व्ही कॅमेरे तपासले आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून या दोघा जणांचे फोटो समोर आले. मग या फोटोमध्ये दिसणाऱ्या तरुणांचा शोध पोलिसांनी घ्यायला सुरुवात केली आणि अखेर पोलिसांनी त्या दोघा जणांना काही तासांमध्येच अटक केली आणि अटक करून त्यांच्यावर रीतसर कारवाई केली आणि अशा नराधमांवर कडोकातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे अशी मागणीसुद्धा अनेकांनी केलेली आहे. कारण की वारीसाठी पंढरपूरच्या दर्शनासाठी निघालेल्या वारकऱ्यांसोबत यांनी अशा पद्धतीचं कृत्य केलेलं होतं. आता दागिने तर लुटले होतेच, पण मात्र एका तरुणीची आबरूसुद्धा या दोघा जणांनी लुटली होती. म्हणून अशा नराधमांना कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणीसुद्धा अनेकांनी केली आहे. आता ज्या पद्धतीनं पोलिसांनी गांभीर्याने दखल घेऊन या दोन आरोपींना पकडलं आहे आणि यांच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.